नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir. तर सर्वांना माहीत आहे की पोलीस भरती जी आहे ती ऑगस्ट आणि सप्टेंबर ऑक्टोबर या 3 महिन्यामध्ये या पोलीस भरतीची कारवाई चालू होणार आहे. तर आता पोलीस भरतीची नक्की जाहिरात कधी येणार आहे हे देखील तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आता बघत बघत ऑगस्ट महिना आलेला आहे आणि ऑगस्ट महिन्याच्या आपल्याला माहिती आहे आज 4 ते 5 तारीख आहे आणि या 4 तारखेला असताना की जाहिरात कधी येणार आहे, बऱ्याच जणांची मनात शंका आहे की जाहिरात नक्की येणार आहे की नाही, येणार आहे की नाही. बरेच जण आपल्याला प्रश्न विचारतात, ते देखील तुम्हाला सांगणार आहे आणि जाहिरात जी आहे ते कुठल्या महिन्यात येणार आहे हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण मी सांगितलं होतं की ऑगस्ट महिन्याच्या शेवट शेवट ही जाहिरात येऊ शकते. तर नक्की तारीख सांगा मित्रांनो, म्हणजे मी जे बरेच जण विचारत होते की सर नक्की तारखा सांगा कधी तारखेला येऊ शकते, म्हणजे आम्हाला तिथून तयारी करायला. पण मित्रांनो तुम्हाला एकच सांगणार की मी तुम्हाला सांगितले 15 ऑगस्टच्या पुढेच म्हणजे पोलीस भरती जाहिरात जी आहे ते 15 ऑगस्ट नंतर आपल्याला कळून जाईल, म्हणजे 15, 16, 17, 18 ह्या तारखेपर्यंत पोलीस भरती तारखा जी आहे ते कळून जातील, म्हणजे जाहिरात यायला चालू होईल. आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ह्या पोलीस भरतीचं जे आहे ते ऑगस्टच्या महिन्याच्या जर समजा जाहिरात आली, 15 ऑगस्टच्या नंतर जर जाहिरात आली तर या सप्टेंबर महिन्यापासून फॉर्म चालू होतील, म्हणजे 1 ते 1.5 महिना जो आहे तो फॉर्म भरण्यासाठी वेळ लागतो. आणि कमीत कमी आपल्याला माहिती आहे की 30 दिवसाची मुदत दिली असते फॉर्म भरण्यासाठी आणि आणखी त्याच्यामध्ये 15 दिवस वाढवले असतात, म्हणजे 1.5 महिना जो आहे तो पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी लागतो आहे. आणि त्यानंतर या 1.5 महिन्यात आल्यानंतर की आपल्याला सप्टेंबर महिन्यात आल्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये बघायचं आहे की ऑक्टोबर महिन्यात आपल्याला जे ग्राउंड चालू होणार आहे, ऑक्टोबर नोव्हेंबर आणि ह्या दिवाळीमध्येच आपल्याला या पोलीस भरतीचं ग्राउंड चालू होणार आहे. कारण की ह्या वर्षी जास्तीत जास्त पाऊस असल्यामुळे ही पोलीस भरती पुढे ढकलली होती, पण पर्जन्य खात्यात जो आहे तो अंदाज चुकलेला आहे मित्रांनो. ह्या वर्षी पाऊस काळ फार कमी आहे आणि पाऊस अजून देखील पडलेला नाही. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की मित्रांनो ह्या वर्षी पोलीस भरती लवकरच कारवाई चालू होणार आहे. राज्य शासनाने 100 दिवसाचा जो टप्पा काढलेला आहे, म्हणजे 100 दिवसामध्ये 1 लाख पदांची भरती करणार, म्हणजे ह्याच्यामध्ये पोलीस भरती असणार, त्यानंतर वनरक्षक भरती असणार, आरोग्य भरती असणार, त्यानंतर ह्याच्यामध्ये आणखीन पद आहे MPSCची घटकाची पद निघाले, राज्य कर निरीक्षक म्हणजे STI ह्याची पदं निघालेत. कारण की आणि बऱ्याच जणांनी ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं मित्रांनो, कारण की कोणाकोणाचं ग्रॅज्युएशन झालं असेल त्यांना ते फॉर्म भरायला येतो. आणि STI म्हणजे एक राज्य कर निरीक्षक हे पद चांगलं आहे तुम्हाला, जे विद्यार्थी ज्यांचं BA झाले, ग्रॅज्युएशन झाले ते फॉर्म भरू शकताय. कारण की 29 तारखेपासून फॉर्म चालू झालेले आहेत आणि हे फॉर्मची मुदत चालू आहे मित्रांनो, भरू शकता, कधीही भरू शकता. त्यासाठी 334 रुपये फी आहे ओपनसाठी, इतर कास्टसाठी काय फी आहे तुम्ही बघू शकता. आणि त्याची जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल MPSCची कुठल्या पदाची भरती निघालेली आहे याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ते देखील तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याची माहिती बघायला मिळेल. कारण की डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक दिली असते ते बरेच जण सर्च करत नाहीत, त्याच्यामुळे बरेच जणांचा जे फॉर्म भरायचा राहून जातो. कारण की राज्य कर निरीक्षक अत्यंत महत्त्वाचं पद आहे, याच्यामध्ये 2 परीक्षा असतात आणि पूर्व आणि मेन्स ह्या 2 परीक्षा असतात, त्यानंतर ह्याचा इंटरव्ह्यू असतो. आणि MPSCचे एकदम मोठ्या प्रमाणात पदं निघालेली आहेत आणि हे देखील तुम्हाला चांगलं आहे. त्यानंतर सरळ सेवाचे देखील पदं निघणार आहेत. म्हणजे या 100 दिवसाच्या कालावधीमध्ये सांगायचा उद्देश एकच आहे की मित्रांनो, 100 दिवसाच्या कालावधी मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे आणि त्याच प्रकारे आपली पोलीस भरती जी आहे ती लवकरच चालू होणार आहे. कारण आता सप्टेंबर ऑगस्ट महिन्यात चालू आहे, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये या पोलीस भरतीचं सुरुवात जी आहे ते प्रोसेस चालू होणार आहे. आता बरेच जण मोठ्या प्रमाणात अकॅडमी देखील मोठ्या प्रमाणात चालू आहेत. प्रत्येक अकॅडमीला सांगताय की पोलीस भरती जाहिरात येणार, ह्या दिवसात येणार, 30 दिवसात तयारी करून घ्या, 60 दिवसात तयारी करून घ्या. जे काय करायचं ते करा, फक्त ग्राउंड जे आहे ते तुम्हाला सांगितलं आहे कुठल्या कास्टसाठी किती ग्राउंड मार्काचं पाहिजे. तर मी तुम्हाला सांगितलं 40+ जे ग्राउंड आहे ते प्रत्येक मुलाचं पाहिजे, तेव्हा तुम्ही तिथं पोलीस भरतीसाठी लेखी परीक्षेसाठी पात्र ठरू शकताय. आणि 40+ जर तुम्ही मार्क घेतले तर तुम्हाला तिथे 100% फायदा होणार आहे, हे देखील तुम्ही बघायचे आहे. कारण आपण बघत आलो की 40+ बरेच जणांना मार्क पडत नाहीत आणि त्याच्यामुळे बरेच विद्यार्थी मागं राहून जातात. हे तुम्हाला सांगणार की मित्रांनो 40+ मार्क घ्या, तुम्हाला तिथे 100% फायदा होणार आहे. तर आता ऑगस्ट महिना चालू आहे आणि ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आपल्याला बघायचं आहे. तर हे जाहिरात लवकरच आपल्याला बघायला मिळेल सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये. त्यानंतर पुढील प्रोसेस आपल्याला बघायला मिळेल. त्यासाठी जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे माहिती बघायला मिळेल. आणि राज्य कर निरीक्षक ह्याची देखील जाहिरात आलेली आहे, ही देखील तुम्हाला बघायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन सर्च करा. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्याला तुम्ही जॉईन करून घ्या. तर वेळेवर तुम्हाला पूर्णपणे माहिती जी आहे ती बघायला मिळेल. धन्यवाद.